शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ उद्योगमंत्री उदय सामंत, बंदर विकास मंत्री दादा भुसे आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत संगमनेर येथे संकल्प महाविजय मेळावा पार पडला. यावेळी भाषण सुरू असताना उद्योगमंत्री उदय सामंत यांना खासदार लोखंडे यांनी थांबवून तळेगाव येथे विमानतळ, समृद्धी महामार्ग आणि जागा उपलब्ध असल्याने या ठिकाणी 5 स्टार MIDC उभारण्यास राज्य सरकारने उभारून द्यावी, ज्यातून 1 लाख लोकांच्या हाताला रोजगार मिळेल अशी मागणी केली.
खासदार म्हणून आपल्याला विनंती करतो, तळेगाव हा भाग आहे, पठार भाग आहे, डोंगराळ भाग आहे आणि त्या ठिकाणी समृद्धी महामार्ग आहे, रेल्वे स्टेशन आहे, त्या ठिकाणी एअरपोर्ट आहे आणि तिन्ही तालुक्याला नवसंजीवनी, संगमनेर तालुका, राहता तालुका आणि कोपरगाव तालुक्याला सर्वात सिन्नर तालुका सर्वात मोठी MIDC, 5 star MIDC जर तिथे आपण घोषित केली तर त्याचा एक फायदा होईल, 1 लाख लोकांना रोजगार उपलब्ध होईल आणि इंटरनॅशनल कंपन्या तिथे यायला तयार आहे. साईबाबांच्या नावाने तिथे येऊ शकता. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो नामदार साहेब विखे पाटील साहेबांना आणि आपल्याला की त्या ठिकाणी तळेगाव MIDC मी खासदार म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये छोट्या ठिकाणी पण सर्वात मोठी त्या ठिकाणी 1 लाख लोकांना रोजगार उपलब्ध, डोंगराळ जमीन आहे, जमिनीची उपलब्ध आहे, त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला पैसे देखील मिळेल आणि नवीन उद्योग या ठिकाणी शिर्डीमध्ये येतील. म्हणून मी खासदार म्हणून आणि पालकमंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करतो नामदार साहेबांना.
यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी क्षणाचाही विलंब न करता हिरवा कंदील दाखवत आचारसंहिता संपल्यानंतर आणि जागा मिळताच 5 स्टार नाही तर 7 स्टार MIDC उभारण्याचे काम सुरू करण्याचे शब्द सरकारच्या वतीने दिले.
आल्यानंतर ही मागणी केलेली आहे आणि ही मागणी जर मी मान्य केली नाही तर ते मला परत मुंबईला जायला देणार नाही, याची देखील मला कल्पना आहे. त्याच्यामुळं खासदारांनी 5 स्टार MIDC मागितली. जागेचा जर प्रश्न सुटला तर 5 स्टार कशाला, 7 स्टार MIDC देण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. आणि ही काही नवीन घोषणा नाही, नाही तर कोणाला तरी असं वाटेल त्यांनी 5 स्टार मागितली म्हणून मी 7 स्टार दिले की काय. आणि 5 स्टार चॉकलेट काय मी देत नाही, मी तुम्हाला खऱ्या अर्थानं ही MIDC देण्याची ग्वाही आज या व्यासपीठावर देतो. आचारसंहिता संपल्यानंतर, जमिनीचा प्रश्न संपल्यानंतर माननीय विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तुमची देखील इच्छा परिपूर्ण करण्याचा प्रयत्न उद्योगमंत्री म्हणून माझ्याकडून केला जाईल.
मात्र याकरता पंतप्रधान मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांना शिर्डीचा खासदार म्हणून पुन्हा सदाशिव लोखंडे यांना निवडून द्यावे लागेल असे आवाहन केले. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.